संधी आपल्यासमोर येते. खरं म्हटलं तर आता 2 डिसेंबरला आपण मतदान केल्यानंतर पुढच्या 5 वर्षानंतर आपल्याला ही संधी भेटणार आहे, म्हणजे मध्ये कुठलीही संधी आपल्याला भेटणार नाही. म्हणून अतिशय विचारपूर्वक आपण सगळ्या जणांनी विचार करावा, मतदान करावं ही विनंती घेऊन खरं म्हटलं तर मी आलेलो आहे. ह्या गेल्या 5 वर्ष म्हणजे ह्या 6-7 2-3 वर्षाच्या अगोदर जेव्हा हे 5 वर्ष आमच्या गांगण मॅडम इकडच्या नगरसेविका होत्या आणि आमचे समीर नलावडे इकडचे नगराध्यक्ष होते, आपण सगळ्या जणांनी त्यांचं काम अनुभवलेलं आहे. आदर्श लोकप्रतिनिधी कसे असतात याचं उत्तम उदाहरण आमच्या गांगण मॅडम आणि आमचे समीर नलावडे आहे. आणि हे काय नुसतं त्यांच्यासाठी प्रचार करायला आलो असतो म्हणून नाही, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक नगरसेविका म्हणून सातत्याने आपल्या मतदारांसाठी काही ना काहीतरी करणं, त्यांची सेवा करणं, आमदार म्हणून सातत्याने माझ्याशी संवाद साधून माझ्या मतदारांसाठी साहेब अशा गोष्टी करायच्या आहेत, एवढी निधी आणायची आहे, त्या सगळ्या गोष्टी गांगण मॅडम असो किंवा आमचे समीर नलावडे असो, हे सातत्याने माझ्या संपर्कात होते. मी जेव्हा आमदार होतो तेव्हा आपली सगळ्या जणांनी आपली सेवा केली, जेवढी शक्य आम्ही तेवढी निधीही आणली. आणि आता तर आपल्याकडे एक सुवर्ण संधी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान आहे, भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहे, भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री आहे आणि आता भारतीय जनता पक्षाचाच अगर आपण नगराध्यक्ष आणि नगरसेविका निवडून दिल्या तर काम करणं आमच्यासाठी अतिशय सोपं होऊन जाईल. कारण का निधी आणणं आपल्यासाठी, विविध आपले प्रश्न सोडवणं आणि सरकार पातळीवर, मंत्रालय पातळीवर कुठलाही अगर विषय असेल तर मंत्री म्हणून मी या सगळ्या जणांबरोबर उभं राहू शकतो, ताकद देऊ शकतो. अशा पद्धतीची सुवर्ण संधी आपल्या सगळ्यांसाठी आलेली आहे. तसं आमच्या गांगण मॅडम अतिशय लकी आहे, कारण का अन्य आमचे सहकारी वॉर्ड बदलत असतात बिचाऱ्या आरक्षणामुळे, पण हे सलग 3 वर्ष, चौथा टर्म आहे मॅडम सलग, म्हणजे इलेक्शन कमिशन बाकी कोणाचं ऐको ना ऐको, मॅडम तर जरूर ऐकतो. म्हणजे कदाचित एका वॉर्डचं आरक्षण बाजूला ठेवतात आणि बाकी सगळ्यांचे आरक्षणाची चिठ्ठी काढतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मतदार म्हणून तुम्हाला अतिशय चांगला योगायोग आहे की तुम्ही ज्या लोकप्रतिनिधींना निवडता किंवा वारंवार जे निवडताय त्याच लोकप्रतिनिधी परत एकदा आपल्याला निवडण्याची संधी ह्या निमित्ताने आलेली आहे. आपल्यासाठी पुढची 5 वर्ष ही मी पालकमंत्री असतानाची ही 5 वर्ष आहे आणि म्हणून चांगली संधी आहे. निधी भरभरून आणू शकतो, आपले प्रश्न सोडू शकतो, काहीतरी ह्या कणकवली शहरामध्ये आपल्याला नवीन करायचं आहे, जेणेकरून ह्या कणकवली शहराचं महत्त्व अन्य शहराच्या तुलनेमध्ये वाढलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी तरी ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि मला ह्यासाठी तुमचा आशीर्वाद हवा आहे. आमदार असल्यामुळे कामं करताना किंवा त्याची निधी आणताना काही मर्यादा असतात. आपल्याकडे दुसऱ्याकडे जायला लागतं, दुसऱ्यांना विनंती करायला लागते, निवेदन घेऊन जायला लागतं. आता तर मीच पालकमंत्री आहे, जिल्ह्याच्या आर्थिक सगळ्या नाड्यात माझ्या खिशात आहे, खिशातल्या चाव्या काढू नाही शकत कारण का आचारसंहिता आहे. पण मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही निश्चिंत राहा. आमच्या गांगण मॅडम असो किंवा आमच्या समीर नलावडे असो, तुम्ही हक्काने एकदा आशीर्वाद द्या. आतापर्यंत मॅडमचा अनुभवापेक्षा पुढच्या 5 वर्ष एक चांगला अनुभव तुम्हाला देण्यासाठी आम्ही आज सज्ज आहोत, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि मतदार म्हणून आपण ह्याचीही तुलना करा की एका बाजूला भारतीय जनता पक्ष म्हणून सगळी सत्ता केंद्र आमच्याकडे आहेत आणि जी जी निधी आणण्याचा जेवढा अधिकार आहे तो सगळ्याचा सगळा आमच्याकडे आहे. आता बघा, शहर विकास आघाडीचे लोक जे आपल्या प्रतिस्पर्धी आमचे आहेत तेही बोलतायत की बाबा आम्हाला निधी आणायचे तर आमच्याकडे पालकमंत्रीकडे जायला लागेल. म्हणजे ते अगर माझ्याकडे देणार असतील त्याच्यापेक्षा थेट मॅडमच्याकडे जाऊन टाकतो ना मी निधी, मी कशाला इकडे तिकडे दुसरीकडे वाटत बसू. म्हणून ह्याचा विचार तुम्ही मतदार म्हणून करा की कोणाची बाजू भक्कम आहे, कोणाच्या बाजूने राजकीय वलय आहे. आज सन्मान्य राणेसाहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. त्याच दिवशी जेव्हा आमच्या घरी आलेलो राणेसाहेब जिल्ह्यात होते तर सगळ्याच्या सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे आमच्या उमेदवारांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून आमची बाजू अतिशय भक्कम आहे. मतदार म्हणून तुम्ही सगळ्यांना पण विचार करा. आपण गांगण मॅडम या पुढच्या 4 वर्षा, पुढच्या 5 वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय उत्तम काम करायचं, त्यांना आता अनुभव आलेला आहे, चांगला अनुभव आहे. नगराध्यक्ष म्हणून पण त्यांनी ह्या शहराची सेवा केलेली आहे आणि म्हणून ही सुवर्ण संधी आपण निश्चित पद्धतीने मतदार म्हणून आपण याबद्दल विचार करावा आणि जास्तीत जास्त मतदान नुसतं गांगण मॅडमला नाही पण आमच्या समीर नलावडेजींना पण 2 मतदान देऊन चांगल्याचा चांगला लीड. गेल्या वेळी तुम्हाला माहिती आहे आपण अवघ्या 36 त्या 37 मतांनी आम्ही विजयी झालो. यावेळी काय एवढा कमी मेजॉरिटीने यायचं नाही, कारण का आम्ही काम केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल करोनाचा काळ आपल्यासाठी अतिशय संकटाचा काळ होता. अन्य लोक घरी बसलेले पण आमचे हे सगळे भारतीय जनता पक्षाचे आणि राणेसाहेबांचे कार्यकर्ते फील्डवर होते, लोकांची सेवा करत होते, लोकांची मदत करत होते, लोकांचे जीव वाचवत होते. त्याच्यातले हे सगळे आमचे सहकारी आहेत. म्हणून तुम्ही परत एकदा आमच्या गांगण मॅडम असतील, आमचे समीर नलावडे असतील, यांना भरघोस असा आशीर्वाद द्या, एवढी विनंती या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद.